मला पी डब्ल्यू डीमध्ये किंवा एन एच आयमध्ये जी जागा गेली आणि ही मोक्याची जागा रस्त्यावर आल्यानंतर ही जागेवर या जागेवर रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कुटुंबियाचं लक्ष होतं. त्यांनी ते घर खाली पाडून घर खाली करण्यासाठी बऱ्याचदा प्रयत्न केला आणि शेवटी त्या कुटुंबाला मारहाण करून जे सी बीच्या सहाय्यानं घर पाडल्याचा आरोप त्या कुटुंबियांनी दानवे कुटुंबियाच्यावर केलेला आहे. ते संपूर्ण मीडियापुढे, चॅनलपुढे पण त्यांनी त्या आमच्या संत्रे आजीनी, काय नाव होतं तुमचं, माल विमलबाई विमलबाई बाबूराव संत्रे त्यांनी सुद्धा ती व्यथा त्या ठिकाणी मांडली.
विमल.
आता आपल्याला लक्षात आणून देतो की इथे जालना जिल्ह्यामध्ये सत्तेच्या जोरावर संपत्ती बळकवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी करत आहेत आणि त्यामध्ये अनेक सत्तेचा दुरुपयोग करत असताना सामान्य माणसाची न्यायाची अपेक्षा आता जी होती ती संपल्यात जमा झाली. अशा प्रकारची अशा प्रकारचं नैराश्य गरीब आणि मध्यमवर्गीय सामान्य माणसावर आलेलं आहे. खरं तर हे प्रकरण यापूर्वी सुद्धा दोन हजार बावीस मध्ये घर खाली करायचा प्रयत्न झाला, मारहाण झाली. त्यावेळेस पोलीस प्रशासनाने वेळेच लक्ष घातलं असतं तर आज त्या कुटुंबाला बेघर व्हायची पाळी आली नसती. सत्तेचा माज आणि मस्ती इतके तर असावी. त्या जागेची मागणी सुद्धा त्यांनी केली काही पैशांच्या मोबदल्यात, पण ते कुटुंब त्याला जागा देण्यासाठी तयार नव्हते, अशी माहिती मला त्या कुटुंबियांनी दिली. सगळ्यांच्या पुढे जीवाच्या आकांताने ती महिला आपल्याला सगळ्यांना रडताना दिसली, तिच्या डोळ्यातील अश्रू आपल्या सगळ्यांना बघायला मिळाले की एक कलाकार कुटुंब, बहुजन समाजातील कुटुंब, आपल्या कष्टाने मेहनतीने स्वतःचं उदरनिर्वाह चालणाऱ्या कुटुंबाला अशा प्रकारे जागेच्यावर किंवा घरावर डोळा ठेवून जमिनीवर उद्ध्वस्त करणं याचं पाप नक्कीच भोगावं लागणार आहे. आणि ती सगळी माहिती घेऊन आता मी एस पींना भेटलो, पोलीस अधीक्षकांना, कलेक्टर त्यांनाही आम्ही आमची भेट झाली. आम्ही दोघांनाही सूचना केलेल्या आहेत की ह्यामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा. त्यातील एक माणसाचं नाव आता समोर आलेलं आहे आणि त्याला आज उद्या दुपारपर्यंत अटक करून इतरांची नावं आणि त्यातील मग सूत्रधार प्रमुख शोधला जाईल आणि आम्ही शोधून काढू असं पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलं. अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी घटना घडत असेल तर ती पुनरावृत्ती त्या घटनेची होऊ नये. तो कोणीही असू दे, कुठल्याही समाजाचा असू दे, पण सत्तेच्या आणि पॉवरच्या जोरावर कोणाला जर कुचलण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या मागे आम्ही उभं राहू. विधानसभेतही हा प्रश्न उपस्थित करू आणि त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे मी त्या कुटुंबालाही सांगितलं आणि आपल्या पुढेही सांगतो. जो केवढाही मोठा असेल, चार तारखेला निकाल लागेल. चार तारखेनंतर ही सत्तेची मस्तीही पुन्हा काही प्रमाणात उतरलेली दिसेल. माझ्याकडे आज जवळपास दहा निवेदनं आले की ज्या पद्धतीनं गैरमार्गाने जमिनी बळकवण्याचं काम किंवा कारवाई करण्याचं काम आपल्याला या जिल्ह्यामध्ये सर्रास सुरू आहे. रेतीची सर्रास लूट सुरू आहे. रेती माफियांना प्रोटेक्शन देत आहे. अधिकाऱ्यांना मारहाण करून सुद्धा, अधिकाऱ्यावर गाडी चालवून सुद्धा कुठल्याही प्रकारची कडक कारवाई होत नाही. पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीचं उत्खनन झालं पण त्याच्यावर फाईन होत नाही आणि त्याच्यावर कारवाई होत नाही. एक आरोपी त्यांना डिटेक्ट झालेला आहे, त्याला ते आज उद्या सकाळपर्यंत अरेस्ट करतील, पोलीस अधीक्षक बोलले. आणि त्यानंतर त्याला त्या सूत्रानुसार मग बाकी आरोपींना आम्ही कारवाई करू असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
सर, अवैध वाळूची खूप जोरामध्ये वाहतूक चालू आहे.
या
परवा दिवशीच बळेगावचं एक सोपान टेकाळे म्हणून अवैध ट्रॅक्टरने त्याला धडक दिली, त्याचा ते मृत्यू झालेला आहे. आणि याला कलेक्टर आणि तहसीलदार हे स्वतः जबाबदार आहे. हप्ते घेतात आणि यांच्यावर कोणत्याही प्रकारे कारवाई करीत नाही ते. तर आपल्या गृहमंत्रीला मागणी आहे का राजीनामा देणार म्हणून?
कलेक्टर कले कलेक्टर कलेक्टर हप्ता घेतो की नाही माहीत नाही, पण मात्र या वाळू माफियामध्ये प्रचंड मोठ्या सत्ताधाऱ्यांचा सहभाग आहे. त्यांच्या सहभागामुळेच हा व्यवसाय आणि ते करणारे सगळे आहेत, त्यांची हिंमत वाढली आहे, त्यांचा आशीर्वाद असल्यामुळे, त्यामुळे ते कोणाचाही जीव घेतील. याच तालुका जिल्ह्यामध्ये तहसीलदारावर गाडी चालवली जाते, कनिष्ठ अधिकाऱ्यावर गाडी चालवली जाते आणि तेही कर होऊन सुद्धा जर हा व्यवसाय बंद करण्यामध्ये अपयश येत असेल तर मात्र ही कुठेतरी यंत्रणा सत्ताधाऱ्यांच्या दहशतीमध्ये काम करते आहे. ती दहशत आम्हाला आता संपवावी लागेल, कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत राज्य त्यांचं असल्यामुळे त्याचा दुरुपयोग सत्तेचा करून हा मस्तवालपणा चालला आहे. चार तारखेनंतर हा मस्ती जी आहे ती जिरवण्याचं काम नक्की होईल आणि हा विश्वास मी देतो.
मनोज जरांगे पाटील चार तारखेपासून पुन्हा उपोषणाला बसतायत आणि ओबीसी मधूनच आरक्षण ही त्यांची प्रमुख मागणी आहे, तर काय म्हणाल तुम्ही, सांगाल?
सरकारचं काम आहे मार्ग काढायचा.
सरकारची भूमिका ठरवली पाहिजे. ती भूमिका स्पष्टपणे यापूर्वीच आम्ही मांडलेली आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं कोणी काम करू नये अशी आमची भूमिका राहिली आहे. गरीब मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्याबद्दल कधीही आमचा विरोध राहिलेला नाही आणि तो असण्याचं काही कारण नाही. आता सत्ताधाऱ्यांनी यावर कसा मार्ग काढायचा, ते बाजूला गेले, तो विषय आमच्याकडे आला, आम्ही त्यावर योग्य मार्ग काढू.
ओबीसीतून द्यायला
सर जालना
नाही नाही म्हणजे तुम्ही मार्ग काढाल म्हणजे कसा?
पाठिंबा आहे का? ओबीसीतून द्यायला पाठिंबा आहे का?
तो सत्ता आल्यावर सांगतो ना, आत्ता काय मार्ग काढू?
हा, सत्ता आल्यावर मार्ग.
आता आमच्या हातात काय आहे अंबाडीचं ते काय म्हणतात?
ओबीसीतून द्यायला आहे का पाठिंबा?
तुम्ही ओबीसी पाठिंबा देणार का?
हा,
पाठिंबा देणार का तुम्ही?
ओबीसीतून
कोणाला?
मराठा आरक्षणाला,
जरांगे पाटलांच्या
मराठा आरक्षण त्यांची मागणी ओबीसीतून द्या.
नाही, ते अजून उपोषणालाच बसले नाही तर अजून कुठं पाठिंबा?
नाही नाही त्यांची ती मागणी तर आहेच ना.
चार तारखेनंतर ठरवू काय करायचं ते, काय म्हणणं आहे त्यांचं, चर्चा करू.
सर जालना जिल्ह्यामध्ये
आणि मी जाईल ना भेटायला त्यांना, मी परत जाईल, एकदा गेलो होतो जरांगे पाटलांच्याकडे, पुन्हा भेटायला जाईल आणि चर्चा करून त्यांचं म्हणणं समजून पुढे जाऊ.
सर जालना जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. चक्क वाळू माफियासोबत पोलीस प्रशासनातले.